माहूर शहरात क्रीडा संकुल नसल्याने प्रतिभा असूनही माहूर शहरासह तालुक्यातील अनेक खेळाडू खेळापासून वंचित राहत आहे. हे वास्तव लक्षात घेऊन जिल्हा क्रीडा अधिकारी नांदेड यांनी माहूर शहरातील गट क्रमांक एकशे पंच्याण्णव मधील एक चाळीस आर एवढी जमीन क्रीडा संकुल करिता देण्यात यावी अशी मागणी करणारा प्रस्ताव सव्वीस एप्रिल रोजी तहसील कार्यालयात सादर केला होता. त्यानुसार तहसीलदार किशोर यादव यांनी जातीने लक्ष घालून आवश्यक तपासणी व मोजणी नकाशा आणि इतर कागदपत्रासह विहित नमुन्यातील प्रस्ताव उचित कार्यवाहीसाठी दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सहाय्यक जिल्हाधिकारी कार्यालयाला सादर केल्याने खेळाडू व क्रीडाप्रेमी नागरिकांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. प्रशासनाने एकशे शहाण्णव व दोन हजार एक ला क्रीडा धोरण निश्चित केले होते. त्यानुसार तालुका स्तरावर क्रीडा संकुल उभारण्याचा निर्णय घेऊन भरीव निधीची तरतूद करण्यात आली होती. याशिवाय सन दोन हजार बाराच्या नवीन क्रीडा धोरणानुसार तालुका क्रीडा संकुले विशिष्ट काल मर्यादेत पूर्ण करण्यावर भर देण्यात आला होता. त्यासाठी एक कोटी रुपये एवढ्या निधीचीही तरतूद करण्यात आली होती. प्रशासनाच्या निकषानुसार माहूरच्या क्रीडा संकुलासाठी पंचवीस लाखांचा निधीही मंजूर करण्यात आला होता. मात्र जागा उपलब्ध नसल्याने तो निधी किनवटला देण्यात आला. दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार सात रोजी जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी बैठक घेऊन प्रस्ताव पाठवण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर तीन क्रीडा अधिकारी बदलून गेलेत, मात्र क्रीडा संकुलच्या जागेचा प्रश्न निकाली निघाला नव्हता. माहूर क्रीडा संकुल व्हावे म्हणून आमदार भीमराव केराम, क्रीडा व युवक संचालनालयाचे उपसंचालक विजय संतान, जिल्हा क्रीडा अधिकारी राजेश मारावार व क्रीडा प्रशिक्षक सुरेश गिऱ्हे यांनी अविरतपणे प्रयत्न केले होते. क्रीडा संकुलच्या मागणीसाठी मागील पंधरा वर्षापासून प्रयत्न सुरू होते. ती आता पूर्ण होण्याच्या पथकावर असल्याचा आनंद होतो. ज्येष्ठ खेळाडू तथा प्रशिक्षक सुरेश गिऱ्हे, संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.